रायगड व ठाणे जिल्ह्यात बर्ड फ्लूची लागण झाल्याबाबत संभाव्य घटना घडल्या असताना palghar जिल्ह्यात bird flu रोगाचा शिरकाव झाला नसल्याचे पशुसंवर्धन विभागाने अशी माहिती दिली आहे. palghar जिल्ह्यात सद्यस्थितीत असणारे वीस लाख कुक्कुटपालन पक्षी पूर्णपणे सुरक्षित असून जिल्हा पशुसंवर्धन विभागाने राज्यातील काही भागात या आजाराची संभाव्य लागण लक्षात घेता आवश्यक दक्षता व प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतली आहे. palghar जिल्ह्यातील तीन हजारांपेक्षा अधिक कुक्कुट पक्षी साठा असणारे पस्तीस नोंदणीकृत कुक्कुटपालन व्यावसायिक असून त्यांच्याकडे सद्यस्थितीत वीस लाखापेक्षा अधिक कुक्कुट पक्षी आहेत. यापैकी सुमारे सव्वा लाख कुक्कुट पक्ष्यांना लसीकरण करण्यात आले असून इतर पक्ष्यांना लवकरात लवकर लसीकरण करण्याची प्रक्रिया हाती घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पशुसंवर्धन विभागाने दिली आहे. इतर जिल्ह्यात bird flu आजाराचा प्रादुर्भाव झाल्याचे समोर आल्याने जिल्हा पशुसंवर्धन विभागाने कुक्कुट पक्ष्यांच्या व्यावसायिकांचा एक दिवसीय अभिमुखता कार्यक्रम बावीस जानेवारीला राबविला होता. यामध्ये कुक्कुट पक्ष्यांची अनैसर्गिक अथवा मोठ्या प्रमाणात मरतूक झाल्यास स्थानिक पशुवैद्य अथवा पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळविण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच कुक्कुटपालन व्यवसायाशी संबंधित रोग व लसीकरण करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात येऊन अशा व्यावसायिकांना त्यांच्या पक्ष्यांसाठी आरोग्यपूरक खाद्याचे वाटप करण्यात आले. जिल्ह्यामध्ये तीन हजारपेक्षा कमी असणाऱ्या पोल्ट्री व कुक्कुटपालन व्यावसायिकांची स्थानिक पातळीवर नोंदणी करण्याचे कार्यक्रम हाती घेण्यात आला असून अशा छोट्या कुक्कुटपालन व्यावसायिकांना bird flu आजाराचा शिरकाव रोखण्यासाठी जैव सुरक्षा व इतर आवश्यक उपाययोजनांसंदर्भात अवगत करण्यात येईल, असे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर मधुवंती महाजन यांनी सांगितले. palghar जिल्ह्यात या आजाराचा शिरकाव झाला नसला तरी सावधगिरीच्या उपाययोजना बाळगण्याच्या दृष्टीने पावले उचलण्यात आले आहेत. या संदर्भात पशुसंवर्धन विभागाशी संबंधित तसेच जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बर्ड फ्लूचे एकही प्रकरण जिल्ह्यात नसल्याने जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयात सध्या त्या संदर्भात कोणताही विशेष कक्ष स्थापन करण्यात आला नसल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड यांच्याकडे विचारणा केली असता सांगितले. palghar जिल्ह्यात bird flu आजाराने ग्रासलेला एकही कुक्कुट आढळून आला नसल्याने नागरिकांनी कोणत्याही प्रकारे भयभीत होण्याचे कारण नाही, असे चिकन विक्रेता संघाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आवाहन केले.